मोहोळ मतदारसंघातील चळे या गावच्या चळेपाटी ते चळे या 5 किलोमीटरच्या रस्त्याची गेल्या अनेक वर्षापासून दुरावस्था झाली होती. अक्षरशः या रस्त्याची चाळणी झाली होती. त्यातच ऊस वाहतूक सुरू झाल्याने खड्डेमय रस्त्यातून ऊस वाहतूकदारांना ऊस वाहतूक करणे जिकरीचे झाले होते. तसेच नागरिकांना जीव मुठीत घेऊन खड्ड्यातून प्रवास करावा लागत होता. यावर पर्याय म्हणून या रस्त्यासाठी ग्रामस्थांनी लोकनिधीचा पर्याय उभा केला होता. मात्र ही बाब मोहोळ मतदारसंघाचे आमदार यशवंत माने यांना समजताच त्यांनी तात्काळ बांधकाम विभागाला सूचना देत चळेपाटी ते चळे या 5 किलोमीटर रस्त्याची दुरुस्ती करण्याची सूचना अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. सूचना दिल्यानंतर 2 ते 3 दिवसातच या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली असून या 5 किलोमीटर रस्त्याच्या दोन्ही बाजूची झाडे झुडपे काढणे, साईड पट्ट्या मुरुमाने भरून घेणे व खड्डे भरून घेणे इत्यादी तात्पुरत्या स्वरूपाची कामे होणार असल्यामुळं नागरिकांना सध्या तरी दिलासा मिळणार आहे. आमदार यशवंत माने यांनी विशेष लक्ष घालून चळेपाटी ते चळे या 5 किलोमीटरच्या रस्त्यासाठी आर्थिक तरतूद करून इतिहासात पहिल्यांदाच सलग 5 किलोमीटर रस्त्याची दुरुस्ती केल्याबद्दल चळे ग्रामस्थांच्या वतीनं आमदार महोदयांचा मोहोळ येथील विश्रामगृह येथे भेट घेऊन सत्कार करण्यात आला. तसेच मार्च अखेरपर्यंत चळेपाटी ते चळे या रस्त्यासाठी मोठी आर्थिक तरतूद करून हा रस्ता मुख्यमंत्री सडक योजनेमध्ये बसवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचेही आमदार माने यांनी यावेळी ग्रामस्थांना सांगितले. तसेच गावातील प्रलंबित असणाऱ्या रस्त्याच्या कामाबाबतही सकारात्मक चर्चा केली. जानेवारी महिन्यामध्ये आमदार यशवंत माने यांचा चळे येथे दौरा होण्याची शक्यता आहे. आमदार महोदयांनी चळेपाटी ते चळे या रस्त्यासाठी तात्पुरती का होईना दुरुस्ती केल्याबद्दल चळे ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी चळे तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष प्रताप गायकवाड, जिजाऊ पतसंस्थेचे चेअरमन व संभाजी ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष रामदास घाडगे, आम आदमी पक्षाचे तालुकाध्यक्ष बंडू मोरे, ग्रामपंचायत सदस्य दीपक मोरे व समाधान गायकवाड उपस्थित होते. चळेपाटी ते चळे या 5 किलोमीटर रस्त्याची दुरुस्ती होत असल्यामुळं नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे.
नमस्कार, मी संतोष वाघ, चळे ग्रामस्थ. चळे ते चळेपाटी हा रस्ता बराच खराब झालेला होता. आता सध्या ऊसाची वाहतूक चालू असल्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढण्याची शक्यता होती आणि आम्ही प्रशासनाला वेळोवेळी सूचना करूनसुद्धा कोण लक्ष देत नव्हते. त्यामुळं आम्ही लोकवर्गणीतून हा रस्ता करण्याचं नियोजन केलं होतं. पण ही बातमी आमच्या मतदारसंघाचे आमदार यशवंत यांना समजल्यानंतर त्यांनी लक्ष घालून ह्या रस्त्याचं कामकाज आता सुरू झालेलं आहे. त्यांचा आम्ही धन्यवाद.